नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे मायणी येथे भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यत पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. तसेच या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी कॉकटेलसुद्धा या मैदानात उपस्थित आहे. मंडळी, आपल्या कॉकटेलचा पैरा हा शिरसोडीकरांच्या रायफलसोबत होता. मंडळी, रायफल आणि कॉकटेल ही गाडी गटपास झाली होती आणि सेमी क्रमांक दोनमध्ये सज्ज होती. तसेच मंडळी, या सेमी क्रमांक दोनमध्ये बाकीचे सर्व टॉपचे नंदी बी उपस्थित होते. मंडळी, नक्की काय झालं आपल्या कॉकटेलचं हे जाणून घेऊया व त्या अगोदर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, नक्की काय झालं कॉकटेलचं? मंडळी, आपला कॉकटेल सेमी क्रमांक दोनमध्ये पब्लिकहून गाडी पळत होती. मंडळी, पब्लिकहून गाडी पळताना आपल्या कॉकटेलचा पराभव झाला. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.